नमस्कार, आज आपण आषाढी एकादशी आणि आषाढी वारी यांचे काय महत्त्व आहे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. आषाढी एकादशी म्हणजे काय, आषाढी वारी म्हणजे काय ते आपण पुढील प्रमाणे पाहू. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असे म्हणतात. हा दिवस महाराष्ट्रात धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी देव निद्रस्त होतात अशी समजूत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढ एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढ एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथून पूर्णब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची पालखी, आळंदीहून ज्ञानेश्वरांची पालखी, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावे येऊन पोहोचतात. हा सोहळा अगदी डोळे दिपवून टाकणारा असतो. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो, म्हणजे चार महिन्याचा काळ. तो कार्तिकी एकादशीला संपतो. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान विष्णू हे क्षीरसागरात शेषनागावर योगनिद्रेस जातात आणि योगनिद्रेतून बाहेर येतात ते कार्तिकी एकादशीला. त्यालाच प्रबोधन एकादशी असे म्हणतात. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. त्यामुळेच याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले आहे असा इथल्या लोकांचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूराचा उल्लेख आपल्याला दिसून येतो. पंढरपूर आणि काशी विश्वेश्वर ही दोनच अशी तीर्थक्षेत्र आहेत जी कधीही नाश पावणार नाहीत असं मानलं जातं. त्यामुळेच आषाढी एकादशीला खूपच महत्त्व असून दरवर्षी आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात जातात. ही परंपरा आठशे वर्षापेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. अशा प्रकारे आपण आषाढी एकादशी म्हणजे काय, आषाढी वारी म्हणजे काय आणि त्याचे काय महत्त्व आहे याविषयी माहिती पाहिली. पुढील व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीची कथा पाहणार आहोत. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.